Vidya Ganbote चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोत्यापासून राखी कशी बनवायची ते शिकवणार आहे. राखी बनवण्यासाठी आपल्याला सहा नंबरचे सहा मोती लागणार आहेत, एक गुलाबी मोती लागणार आहे आणि पाच नंबरचे चार ते पाच मोती लागणार आहेत आणि गोल्डन कलरचे पाच नंबरचे दहा ते बारा साधारण लागतील मोती. आणि हा जो दोरा आहे हा आपल्याला राखी बनवायचा दोरा आहे. हा कुठलाही तुम्ही मोती आणता त्या दुकानात मिळू शकतो. एका दोऱ्यातनं मी सुई ओवून घेतली आहे आणि दुसऱ्या दोऱ्यातनं दोन्ही साईडनी सुई ओवून घेतली अशी. चला तर मग बनवूया आपण राखी. सुरुवातीला आपण सहा ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे. सदर आपण मध्यावरती आणायचं आहे. हे पहा, हा दोरा दोऱ्याचा मध्य आहे तिथपर्यंत आणायचं आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे, शेवटच्या मोत्यातनं बाहेर काढायची आहे आणि एक फूल तयार करून घ्यायचं. असा दोरा ओढून धरायचा, नाही तर दोऱ्यातनं सुई जाते आणि मग नंतर आपल्याला काही करता येत नाही, हलतच नाही दोरा. असं ओढून धरलं की आपोआप सुई जाते दोऱ्यातनं. हे पहा, आणि हा असा एक राऊंड पूर्ण करून घ्यायचा, फूल तयार करून घ्यायचा. आणि आता आपण या मोत्यातनं या मोत्यात जायचं. हे पहा, आता काय करायचं आहे, आपल्याकडे ही एक अशी क्लिप असते, ती क्लिप आपण इथे लावून घ्यायची आहे आणि हे जरा घट्ट ओढून घ्यायचं आहे, दोरा पूर्ण घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता दोन्ही बाजूनी ज्याच्यात सुया घातलेल्या आहेत दोऱ्यामध्ये ते एक घ्यायचं आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सुईवरती एक गुलाबी मोती ओवून घ्यायचा आहे आणि हा मोती इथे घट्ट बसवून टाकायचा आहे. या या दोऱ्यातनं या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. हे दोरे ओढून धरले ना की मग त्या दोऱ्यांमध्ये सुई जात नाही. आणि आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, हे आता असे आपले फूल तयार झाले. सुईवर चार गोल्डन मोती घ्यायचे. दोन जे दोऱ्यांना दोन्हीकडे सुई लावली आहे त्या दोऱ्यातनं एका दोऱ्यातनं मी चार गोल्डन मोती घेतलेले आहेत, दुसऱ्या दोऱ्यात पण चार गोल्डन मोती घेते आहे. आता एक ऑफ व्हाईट पाच नंबरचा मोती घ्यायचा आहे, एका सुईतनं घालायचा आहे. आणि ही दुसरी सुई आहे ती वरच्या बाजूनी वरच्या बाजूनी घालायची अशी आणि खालच्या बाजूनी ओढून घ्यायचे. हे पहा, आणि हा दोरा असा ओढून घ्यायचा आहे घट्ट. हे पहा, हे असा इथे वरती घट्ट बसला दोरा. हां, आता परत आता परत एका सुईवरती दोन गोल्डन मोती घ्यायचे, तर दुसऱ्या सुईवरती दोन गोल्डन मोती घ्यायचे. परत एका सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे आणि परत मगासारखंच वरच्या दिशेने दुसरी सुई घालायची आहे आणि ती बाहेर ओढून घ्यायची आहे. हे पहा, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे.
आता परत एका सुईमध्ये दोन गोल्डन मोती घ्यायचे, एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. त्याच दोऱ्यातल्या दुसऱ्या सुईमध्ये दोन गोल्डन मोती घ्यायचे आणि हा जो ऑफ व्हाईट मोती आहे त्याच्या वरच्या बाजूने सुई अशी घालायची आहे, खालच्या बाजूने ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता ही झाली आपली राखीची एक बाजू. आता दुसऱ्या बाजूचे असे दोन दोरे आहेत, या सुया काढून टाकायच्या. हे पहा, आता हे आहे, हे असं इथे क्लिप लावून टाकायची आणि या दोन्ही दोऱ्यांमध्ये सुई ओवून घ्यायच्या. थोडासा फेविकॉल लावायचा की इथे जरा कडकपणा येतो, मग आपोआप सुई ओवली जाते. आता या दो या दोऱ्यावर आणि या दोऱ्यावर दोन्ही दोऱ्यांवरती सुई ओवून घ्यायची, एक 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 एक. हे पहा, दोन्ही दोऱ्यांमध्ये मी सुई ओवून घेतली आहे. हे पहा, या दोऱ्यामध्ये एक आणि या दोऱ्यामध्ये एक. आता सुईवरती चार गोल्डन मोती घ्यायचे आहेत एका सुईवरती आणि दुसऱ्या सुईवरती परत चार गोल्डन मोती घ्यायचे आहेत आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. आता परत ही इथे सुई खाली आहे, या उलट्या दिशेने दुसरी सुई आहे, ही उलट्या दिशेने घालायची अशी आणि खालच्या दिशेने ओढून घ्यायची. हे पहा, आता परत एका सुईवर दोन गोल्डन मोती घ्यायचे, एका सुईवर परत दोन गोल्डन मोती घ्यायचे, दुसऱ्या सुईवर दोन गोल्डन मोती घ्यायचे आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई खाली ओढून घ्यायची आहे. परत एका सुईवरती दोन गोल्डन मोती घ्यायचे, दुसऱ्या सुईवरती दोन गोल्डन मोती घ्यायचे आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं अशी वरच्या दिशेने घट्ट ओढून धरायचं दोरा, अशी वरच्या दिशेने सुई घालून काढून घ्यायचे आणि घट्ट ओढून घ्यायचं आहे सगळं. हे पहा, हे पहा, या क्लिपमधनं आपण आता काढून टाकू दोरा आणि जिकडे दहा लहान मोठा दोरा झाला असेल तो कट करून टाकू. आणि इथे एक छोटीशी एक गाठ मारू जेणेकरून मोती निघणार नाही. हे पहा मैत्रिणींनो, आपली राखी तयार झाली. चला तर मग तुम्ही पण बनवून बघा राखी क-, कशी होती ती. तुम्हाला आवडली असेल मी बनवलेली राखी तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.